या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स. सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता KMC complex, Kamrunnisa college समोर, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर. माजी मंत्री तानाजी सावंत यांचा वाकाव तालुका माढा येथील बंगला पुराच्या पाण्याखाली गेला आहे. याचा व्हिडिओ काढण्यात आला असून यामध्ये त्यांच्या घराबाहेरील ट्रॅक्टर, 2 फॉर्च्युनर पाण्याखाली गेल्याचे दिसत आहे. बोटीने त्यांच्या घरातील सदस्यांना वाचवण्यात आले. अनेक जण बंगल्याच्या टेरेसवर थांबलेले आहेत. त्यांनाही बोटीने सुखरूप ठिकाणी नेण्यात येणार आहे. राज्यभरात भयानक पाऊस झाला आहे. हजारो गावे पाण्याखाली गेली आहेत. सीना नदीला महापूर आल्याने सोलापूर विजयपूर महामार्ग बंद होण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यातही मोठी अतिवृष्टी झाली आहे. यामध्ये सुमारे 2 लाख हेक्टर शेतीचे नुकसान झाले आहे. 2,22,881 शेतकरी बाधित झाले आहेत. 11 तालुक्यातील तब्बल 729 गावांना अतिवृष्टी आणि पुराचा फटका बसला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an